नमस्कार सर्वांना, Rashika'sMix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे एकदम वेगळी भाजी, ती म्हणजे अंबाडीची भाजी. ही जरा आंबट असते चवीला आणि ही जास्त हिवाळ्यामध्येच असते. तर ही भाजी आज मी बनवणार आहे. अशा पद्धतीने याची पानं असतात, हे बघा अशा पद्धतीने, आणि याची फक्त पानं पानं जास्त घ्यायची आहेत. आणि ही आता मी आज बनवणार आहे. तर आता ही आपण पहिली चांगली स्वच्छ धुवून चिरून घेते मी, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. तर मी ही स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे, ही बघा. आणि ही मी पूर्ण जुडी घेतलेली नाही आहे, थोडीशीच घेतलेली, कारण आमच्या घरात आंबट माझ्या मिस्टरांना आवडत नाही. तर माझ्या सासूबाईंना आणि आम्हीच खातो. मुलीने पण थोडीशी खाल्ली तर ती खाते. तर या पद्धतीने तर मी थोडीशीच त्यामुळे बनवते. आणि ही आंबट असते, खूप टेस्टी बनते ही. ही माझ्या पद्धतीने बनवून बघा. तर आता मी ही शिजवणार आहे कुकरमध्ये. आता मी हे कुकरमध्ये काढून घेते ही भाजी. त्यात आता मी तुरीची डाळ टाकणार आहे. तुम्ही चण्याची डाळसुद्धा टाकू शकता, चण्याच्या डाळीने सुद्धा टेस्टी बनते. तर आता मी तुरीच्या डाळीत करते. आता मी यात टाकणार आहे कांदा, त्यानंतर हळद, आणि थोडी मिरची पावडर. ही तिखटवाली आहे, कलर येण्यासाठी नाही आहे, ही तिखट आहे. अर्धा चमचा टाकलाय. तर यात आता आपण पाणी टाकूया. मीठ सुद्धा आताच टाकून घ्यायचं शिजतानाच.
हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला लावून मी 2-3 शिट्ट्या करून घेते. आता आपण बघूया, 3-4 शिट्ट्या झालेल्या आहेत. जास्तीत जास्त चौथी शिट्टी झाली तरी चालेल. आणि हे आपले सगळं शिजलेलं आहे बघा. ठीक आहे. आता मी काय करणार आहे, हे रवीने असं घोटून घ्यायचं आपल्याला. यात मी टाकणार आहे थोडासा शेंगदाण्याचं कूट. हे भाजून शेंगदाणे मी एकत्र म्हणजे एका बरणीत भरून ठेवते, म्हणजे जसे लागेल तसे आपण यूज करू शकतो. त्यात फक्त 1 चमचा टाकलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला टाकायचं त्यात चण्याचं पीठ. तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ टाकू शकता, कोणतंही पीठ चालेल. मक्याचं पीठ असेल तर तेही टाकू शकता. आता हे पुन्हा आपण घोटून घ्यायचं आहे. चण्याच्या पिठाने काय होतं, छान असं घट्टपणा येतो आणि टेस्टसुद्धा चांगली लागते. ठीक आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि मस्त आहे बघा, थोडीशी अशी डाळ राहिली तरी चालेल. तर आता मिरची आणि लसूण आपल्याला चांगलं ठेचून घ्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, पण ठेचून चांगली भाजीला छान टेस्ट येते आणि जाडसरच आपल्याला असं ठेवायचं आहे.
तरी बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता आपण फोडणी देऊया. आता मी या टोपात फोडणी देणार आहे. टोप गरम करायला ठेवलेला आहे. आणि या डाळीमध्ये तुम्ही शिजताना अख्खे शेंगदाणे सुद्धा टाकू शकता, कारण काही जण अख्खे शेंगदाणे टाकतात. डाळ पण बघा मस्त अशी घट्टसर झालेली आहे. म्हणजेच ही अंबाडीची भाजी अशा पद्धतीनेच करा. आता टोप गरम झालेला आहे, आपण टाकूया त्यात तेल. आणि पुन्हा आता मी कांदा वापरणार नाहीये, फक्त आपल्याला लसूण, मिरची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. आता आपण टाकूया जिरं, 2 सुक्या लाल मिरच्या आणि त्यानंतर हे वाटलेलं लसूण यात भरपूर वापरायचं, त्यामुळे छान अशी भाजीला टेस्ट येते. चांगलं आता फ्राय करून घ्यायचं आहे लसूण आणि मिरची. ज्यांना कोणाला आंबट आवडतं जास्त तर ती नक्की आवर्जून ही भाजी बनवा. तसा लसणाचा सुगंध येतोय, छान असं लसूण परतवून घ्यायचं त्यात. आता मी टाकते थोडासा मालवणी मसाला आणि आता ही भाजी त्यात टाकायची.
आता मी यात पाणी टाकणार नाहीये. आता हे बघा, उकळी यायला सुरुवात झालेली भाजीला. आता शिजताना मीठ टाकलेलं त्यामुळे थोडंच टाकायचंय. आणि चांगली 5 मिनिटं अजूनही उकळी काढून घ्यायची याला. आणि 5 मिनिटं हे बघा मस्त अशी उकळवली आहे आणि ही भाजी आपली रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त असा थिकनेस आलेला आहे आणि खूप टेस्टी बनते. अशी नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करते आणि ही गरमागरम अशी सर्व करून दाखवते तुम्हाला. ही भाताबरोबर खाऊ शकता तुम्ही किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते किंवा ज्वारीची भाकरी. पण आता थंडीमध्ये जास्त करून बाजरीची भाकरी बनवली जाते, तर त्याबरोबर नक्की ही बनवा आणि खाऊन मला कमेंट करून नक्की सांगा की कशी बनलेली ही. तरी बघा आपली ही मस्त अशी हे बघा झाली आपली ही भाजी रेडी, मस्त अशी वाफाळलेली गरमागरम आपली भाजी सर्व केली आहे मी. तर अशी ट्राय करा. मी कोथिंबीरीचा वापर केलेला नाही आहे यात, कारण यात गरज नाही आहे या भाजीला. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि अशी बनवून बघा या पद्धतीने, बघा किती टेस्टी लागते. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.